राम राम मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज तुम्हा सर्वांचा जो प्रश्न होता तर त्या सर्व तुमच्या प्रश्नांचे उत्तर आपण क्लिअर करणार आहे. तर प्रश्न काय काय आहेत? तर मित्रांनो, तुमचा प्रश्न असा येतं की बाबा शरद किंग आपल्या रानामध्ये लावावं का, की कसं आहे, की ह्याच्या आधी कोणी लावलं आहे का, त्याचं फळ कसं असतं, फळ लूज असतं का, ती परत त्याला व्यापारी घेतात का, त्याला मार्केट चांगलं आहे का, किंवा त्याला तेलकट तेल्या रोग भरपूर येतो का, झाडाची वाढ कशी, ग्रोथ कशी. तर बघा मित्रांनो, 1.5 महिन्याचं झाड आहे, कशी वाढ आहे तुम्हीच बघा. आणि आणखीन एक खूप महत्त्वाचा असा प्रश्न असतो मित्रांनो तुमचा की शरद किंग अवेलेबल होत नाही तर ते कुठं अवेलेबल होईल, तर त्याचं सुद्धा उत्तर या व्हिडिओत आपण देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावंच लागेल, कारण बघावंच लागेल. <laughs> तर भावांनो, तुमचा पहिला प्रश्न म्हणजे शरद किंगचं झाडाची ग्रोथ किंवा त्याचं फळ लूज येतं का, तर तसं काही सुद्धा नाही मित्रांनो, फळ वगैरे काही लूज येत नाही. भरपूर आता माया पाहुण्याच्यातून मी जिथून गुटी आणली आहे तर त्यांनी एक भार काढलेला होता, तर त्यांचं 130 रुपयांनी जागेवर माल उचलला गणपतीत मागच्या वर्षी. तर भरपूर ह्याला रेट आहेत. आणि विषय राहिला साईजचा, तर साईजसाठी मित्रांनो ह्याला आपण मटेरियल वगैरे जरा सोडलं तर भगवापेक्षा भरपूर जास्त साईज होती याची, तर 200 प्लस ह्याची साईज असते प्रत्येक फळाची, त्याच्यामुळं साईजचा पण काही विषय नाही. कमीत कमी 150ची साईज असते, ह्याच्यावरच सगळी साईज राहते मित्रांनो. आणि तुम्हाला जर माहिती नसेल तर व्यापारी घेताना माल त्यांचं 80 ग्रॅम किंवा 90 ग्रॅमपासून पुढंच सर्व माल घेत असतात, त्याच्यामुळं साईजचा काहीच इश्यू नाही. आणि दुसरं मित्रांनो, तुम्हाला जर काही बिझनेसची रिक्वायरमेंट असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तर तुम्हाला औषध कुठली, मटेरियल कुठली सोडायला समजत नसेल तर त्यालासुद्धा तुम्ही फोन करू शकता, किंवा रोपासंदर्भात किंवा कुठल्याही संदर्भात तुमची काही अडचण असेल तर त्याबद्दलही तुम्ही आपल्या या नंबरवरती फोन करून विचारू शकता. आणि आपल्याकडे एक रामबाण अशी स्लरी आहे, एक नंबर स्लरी आहे, असा त्याचा रिझल्ट आहे नाद, तर ती तुम्हाला फक्त तुमच्यासाठी खूप कमी दरात उपलब्ध आहे. तर ती जरी तुम्हाला पाहिजे असेल तरी कमेंट करा आणि आपल्याला फोन करू शकता. तर मित्रांनो, आता आपलं भरपूर प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळालेले आहेत की बाबा ह्याची साईज किंवा ह्याचा इश्यू किंवा साल लूज, तर साल पण लूज नसते, भगव्यासारखीच कडक साल राहते ह्याची. आणि ह्याला रोग पण लय नाही, तेलकट पण ह्याला लय येत नाही, कारण नवीन व्हरायटी. आता भगव्यात काय झालं, भगव्यात मदर प्लांटला तेल असल्यावरती त्याला गुटी बांधल्यावरती गुटीला पण तेल येतो ना, त्याच्यामुळे त्या तर्फे तेला खूप पसरला आहे. पण ह्या शरद किंगला अजून काही तेल आलेलं नाही, त्याच्यामुळे तेलाच काही विषय नाही. बाकीचं समजा कुजवा ही ती काय ती येतच राहते, त्याला आपल्याला औषध भरपूर आहेत. आणि राहिला विषय आपल्या कशाचा तर गुटीचा. गुटी कुठं मिळेल? तर मित्रांनो, गुटी मिळायचं मुश्किल आहे, पण प्रयत्नाच्या पुढं यश असतंय. तर तुम्ही आपल्याला फोन पण करू शकता. मला जरी कुठं मिळाली तरी मी तुम्हाला सांगेन की बाबा हिथं हिथं आहे, इथून जाऊन तुम्ही घेऊन या किंवा तुमचं काय असेल ती. तर आणि तुमचं डाळिंब जरी तोडायला आलं असेल, कुठलं जरी पीक तोडायला आलं असेल तरी आपल्याकडं भरपूर अशा प्रमाणात व्यापारी पण आहेत, तर ती सुद्धा आपण तुम्हाला मदत करू शकतो, व्यापाऱ्यांचा नंबर देऊ शकतो. तर इतर बिझनेस इन्क्वायरीसाठी तुम्ही आपल्या या नंबरवरती फोन करू शकता. आणि बाकी मित्रांनो, राहिला विषय शेतीचा, शेती एक नंबर आहे मित्रांनो, शेती सोडू नका, नोकरीच्याही मागं लागू नका, कारण काय नोकरीत 10-15 हजार कमवण्यापेक्षा इथं शेतीत भरपूर उत्पन्न आहे. फक्त आधुनिकतेने शेती करायची आणि जे सगळे करतात ते आपण करायचं ना, आपण काहीतरी वेगळं करायचं. बाकी गोसावळ्याला फुलंही बघा आणि असंच भेटू आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओत. तर तोपर्यंत व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवरती करा, त्याच्यामुळे सगळे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांसोबत आणि तुमच्या शेतकरी भावाला सपोर्ट करा. तर भेटू डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओत. तर धन्यवाद.